हाय, नमस्कार सगळ्यांना. नमस्कार कर बाबा. हो हो. तर बाळ हाय आजारी. आजारी ना तू? खोकला आलाय रे. काय झालंय ग? खोकला आलाय? तर सर्दी झाली आणि ताप येतोय. आमच्या घरात म्हणजे सगळ्यांनाच झाली. आप्पांची राहिली आता. आईला पण आलती, मला, ह्यांना, कारण की आणि माझ्यामुळं हिला पण आली, बाळाला पण. आणि आईचं चाललंय आता लय उशीर झाला आज आपल्याला, है ना हो?
काय पोरगीच राहिला, काय करायचं?
पोरगीच रात्रभर जागी आहे, उठायला पण उशीर झाला. आणि आता काम पण, आता कपडे झाले, ते पोहे सकाळी केले ते खाल्लं, भाकरी झाल्यात. आता आई करते भाजी. 12 वाजलेत है ना?
हा.
राईट, 12 वाजलेत. अजून घर ही सगळं स्वच्छ झाडून घ्यायचं या आणि झालं मग, नाही तेवढंच राहिले. पण आता बाळामुळे उशीर झाला. बाळ काय करून देत नाही का. मी मग अशा आईने घेतलं, मी कपडे धुतली सकाळी, मी घेतलं, आईने पोहे केलं, आता मी घेतलं, आई भाजी करते, गुरांना पाणी पाजलं, आता आई घेतेल, मग मी जेवण करून भांडी वगैरे घासून घरं ही झाडून घेईन. कारण की ते राहीना खाली, कसलीच राहीना. का बरं राहीना हो?
ते सर्दीनं हे झालंय ना.
सर्दीमुळं अशी म्हणजे अवसन नाही तिच्या अंगात, विकनेस आलाय, त्याच्यामुळं तिला खाली खेळायला पण कसली, झोपाना पण, नुसतं घी म्हणती आणि फिरव म्हणती इकडं तिकडं. इकडं बघ की बाळ, बाळ ऐ. हा बघतय का, कळतंय तुला बी, हाय का नाही कळतंय? तर हाय आईंची चालली भाजी, ही गेले सकाळ कामावरती. परत ना आप्पा पण, आप्पा कुठे गेले तू?
भिजवायला.
आप्पा गेले भिजवायला. आप्पा भिजवायला गेलेत, कारण की रानात कुठे गेले तिकडं खाल्ल्या शेतात का मक वडाकड <coughs> नंबरात गेलेत ना, तिकडे गेलेत भिजवायला.
रेल्वे खाली. हा.
तर असू द्या, सांगा कसा वाटला गडबडीत छान असा काढला एक व्हिडिओ म्हणला का. काल पण एकच व्हिडिओ झाला. आता अजून आवरायचे, भांडी घासायचे, झाडून घ्यायचं सगळं स्वच्छ छान असं. इकडं म्हणजे बाहेरचं झाडलंय, पण हो कसं केर आलाय, सगळं केर वगैरे आलाय उडून वाऱ्याने, लय वारं सुटलंय, वाईटळी येतात भरपूर. तर बाय सगळ्यांना, आणि कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. बाय बाय कर बाबा, बाय बाय कर की, बाय बाय कर, कर तू. तर बाय.